तुमच्या जिभेला जे आवडतं ते तुम्हाला खायचं नाही, लक्षात घ्या, विषय समजून घ्या. शरीराला आवडत नसतं ते. जे शरीराला आवडतं ते जिभेला आवडत नसतं. जर तुम्ही जिभेला आवडणारं खाणार तर तुमचं शरीर हे जर्जर होणार आहे, रोगाने जर्जर होणार आहे, खूप सारे आजार जडणार आहेत, रोगांचं माहेरघर होणार आहे. मी असं का म्हणतो, तर एका कॉलेजमध्ये मेडिकल कॅम्प लावला होता आणि साधारणतः म्हणजे आता तुम्ही कॉलेजमध्ये किती वर्षाची मुलं असणार, ते पंधरा वर्ष बरोबर, ते एकवीस बावीस वर्षापर्यंतची मुलांचं जेव्हा चेकिंग करण्यात आलं त्यावेळेला खूप सारी मुले ही म्हणजे तुमच्या शुगरसाठी बरोबर एकदम लाईनअपमध्ये होती, जवळपास एकदम. आणि काही लोकांना ऑलरेडी शुगर दिसत होती. हो, ही शुगर का झाली या वयात? हे वय जे खेळण्याचं आहे, बागडायचं आहे, आनंदाचं आहे, एन्जॉय करण्याचं आहे, मग त्यांना शुगर का झाली? तर कॅम्पसच्या बाजूला जी एवढी दुकानं आहेत, जी की वडापाव आहे, भजीपाव आहे, पिझ्झा आहे, बर्गर आहे, फ्रेंच फ्राईज राईस आहे, चिकन फ्राईड राईस आहे, चायनीज आहे, अजून खूप काही. तर हे जे खाणं तुम्ही खाताय हे तुमच्या शरीराला आवडत नाही आहे, ते तुम्ही चवीसाठी खाताय. आणि यामुळे काय होतंय की तुम्हाला हे शुगर किंवा अन्य आजार जडतायत. तर आताच तरुण युवकांनी सावधान व्हा. तर आतापासूनच तुम्ही एक निश्चय करा की जिभेला आवडणारं आम्ही खाणार नाही, जे शरीराला आवश्यक आहे, ज्यापासून मी ऊर्जावान होणार आहे, ज्यापासून मी नेहमी तरुण दिसणार आहे, रोगराईमुक्त शरीर होणार आहे, असं मी खाणार आहे. Thank you.